हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. बघा ना, निसर्ग देवाने आपल्याला दिलेली सर्वात मौल्यवान देणगी आहे. निसर्ग आपल्या आईसारखा आहे. आपल्याला मूलभूत गरजा निसर्गाने पूर्ण केल्या आहेत. आपण श्वास घेत असलेली हवा असो किंवा जगत असलेली जमीन, आपण हे पाणी पितो, अन्न खातो, हे सर्व निसर्गातूनच येतं ना. एवढं सगळं देऊन पण आपण त्याची हानी म्हणजेच झाडे तोडतो. प्लीज असं कोणी करू नका, झाडे तोडू नका, चार झाडं लावा. निसर्गाने आपल्याला खूप छान काही काही दिलेलं आहे. फळं फुकटच देतो, आपण जेवढं पाणी घालल तेवढंच. आपण पण त्याची सेवा करा, निसर्गही आपली मदत करेल, आपणही त्याची मदत करू. आपण सगळे मिळून निसर्ग वाचू, प्रदूषण करू नका, घाण करू नका. हा बघा ना, किती सुंदर हा नजारा. त्या निसर्गाने आपल्याला फुकटच दिला आहे ना, याचा सगळ्यांनी आनंद घ्या. Bye, thank.